आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट मेडिसिन आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वीर धरण शंभर टक्के भरलेले असून पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात घट होत असल्याचं भाटघर धरण निरादेवघर देवघर धरणातून सांडव्यावरून येणाऱ्या विसर्गात घट झाली आहे भाटघर निरादेवघर देवघर व गुंजवणी धरणातून विद्युत ग्रहाद्वारे येणारा विसर्ग चालू आहे तसेच वीर धरणाच्या पांढर क्षेत्रामध्ये देखील पावसाचे प्रमाण कमी झालंय त्यामुळे वीर धरणाच्या पाणी पातळीत घट होत असल्याने वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजता नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या नीरा डाव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे तीनशे पन्नास क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे विसर्ग तसाच ठेवून नीरा उजव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे एक हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय वीर धरणाच्या सांडव्याद्वारे हजार तेवीस घट करून त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आलाय आता नीरा नदीमध्ये काही काळ एकूण विसर्ग पंचावन्न हजार एकशे सत्त्याण्णव क्युसेक करण्यात येत आहे पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेताना विसर्गामध्ये बदल करण्यात येईल याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी कोणतीही अनुचित घटना घडल्यास याची जबाबदारी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता कालवा विभाग फलटण जिल्हा सातारा यांच्याकडून करण्यात आलाय पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर